मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपलं चॅनल Vidyarthinamaवरती. आणि एक छोटासा अपडेट, डिप्लोमा प्रवेश प्रक्रिया दोन हजार पंचवीस अंतर्गत डायरेक्ट सेकंड इयर डिप्लोमाचे जे विद्यार्थी जे वाट बघत होते की त्यांची डेटचं काय होणार आहे, दोन तारीख आज त्यांच्यासाठी लास्ट डेट होती, ती थोडीशी वाढवलेली आहे, त्याबाबतही आपण चर्चा करणार आहोत. आणि प्रवेशाचं संपूर्ण वेळापत्रक, अगोदर आपल्याला फक्त फायनल मेरिट लिस्टपर्यंतचं वेळापत्रक दिलं होतं, आता ते संपूर्ण वेळापत्रक दिलेलं आहे, त्याबाबतही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर चला करू व्हिडिओला सुरुवात. तर विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्हाला माहिती आहे तुमचं पोर्टल आहे, इथं तुम्ही फॉर्म भरला असेल आणि आता तिथं सर्क्युलर नवीन आलेलं आहे आणि या सर्क्युलरनुसार आता आपल्याला संपूर्ण वेळापत्रक दिले गेलेलं आहे, कधी काय ॲक्टिव्हिटी होणार आहे त्याच्याबाबत दिलेलं आहे. आणि इथेही तुम्ही बघू शकता की तुम्हाला आता काय झालं आहे, प्रोसेस ही पाच तारखेपर्यंत तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी मुदतवाढ दिलेली आहे. हे तर आपल्याला आता कळलेलंच आहे की आपला फॉर्म भरण्याची जी शेवटची तारीख आहे ती आता पाच तारीख झालेली आहे, आजच्या ऐवजी पाच तारीख केलेली आहे. आणि आता आपण संपूर्ण वेळापत्रक बघूया की सगळे आपले जे राऊंड होणार आहेत ते कधी होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या सर्क्युलरद्वारे आपल्याला सांगण्यात आलेलं आहे, बाकीच्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत. तर, अ, फॉर्म सुरू होण्याची डेट आपल्याला माहिती आहे, आता दोन तारीख आपली लास्ट होती, ती आता फॉर्म भरण्यासाठी पाच तारीख केलेली, म्हणजे तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकता पाच तारखेपर्यंत. त्याच्यानंतर तुमची फॉर्मची स्क्रुटिनी म्हणजे, अ, तुमचा फॉर्म कन्फर्म पण पाच तारखेपर्यंत व्हायला हवा आहे आणि म्हणजेच आपल्याला आता पाच तारखेपर्यंत मुदत मिळालेली आहे. आणि आता नवीन, अ, वेळापत्रकानुसार सात तारखेला आपली तात्पुरती म्हणजे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येईल. त्याच्यामध्ये तुम्हाला काही त्याच्यावर आक्षेप असतील, काही ग्रीव्हन्स तुम्हाला टाकायचा असेल, काही डॉक्युमेंट आल्यामुळे तुम्हाला तुमच्या फॉर्ममध्ये बदल करायचे असतील, काही चुकाची दुरुस्ती करायची असेल तर आठ ते नऊ या दिवसात तुम्ही करू शकाल. अकरा तारखेला आपली फायनल मेरिट लिस्ट येईल आणि मग पुढील आपलं ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल आणि पहिली फेरी सुरू होईल अकरा तारखेला. अकरा तारखेलाच आपली काय येईल, त्याला आपण सीट मॅट्रिक्स म्हणतो. पहिल्या राऊंडसाठी जागा किती तुमच्यासाठी आहेत, प्रत्येक कॅटेगरीसाठी जागा किती असतात, तर याचा पूर्ण चार्ट आपल्याला दिला जातो. म्हणजे तुम्हाला कळतं की कोणत्या कॉलेजमध्ये कोणत्या ब्रँचसाठी तुमच्यासाठी किती जागा आहेत आणि त्या दृष्टीने मग तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरणं सोपं जातं. आणि त्याची जी, अ, हे आहे अकरा तारखेला आपल्याला मिळणार आणि बारा ते चौदापर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, ऑप्शन फॉर्म भरायचे आहेत पहिल्या कॅप राऊंडसाठी. सोळा तारखेला तुमच्या पहिल्या कॅप राऊंडचा रिझल्ट येईल. ज्यांना कॉलेज मिळालेलं आहे, ज्यांचा ॲटो फ्रीज झालेला आहे, अशा विद्यार्थ्यांना, अ, सतरा ते एकोणीस दरम्यान त्यांची सीट त्यांना ॲक्सेप्ट करायची आहे, सीट ॲक्सेप्ट करायची आहे त्यांना. आणि मग ॲटो फ्रीज झालेवाल्यांना झालेल्यांना, अ, कॉलेजला जायचं आहे. ॲटो फ्रीज किंवा जे सेल्फ फ्रीज करतील दोघांपैकी, तर हे दोन्ही प्रकारचे विद्यार्थी काय करतील, दोन्ही प्रकारचे विद्यार्थी जातील, अ, ॲडमिशनसाठी आणि not freeze betterment जे करतील ते पुढच्या राऊंडला जातील बेटरमेंटसाठी. आणि सेम जे सेल्फ फ्रीज आणि ॲटो फ्रीज होतील असे विद्यार्थी सतरा ते एकोणीस जुलैच्या दरम्यान कॉलेजला जाऊन ॲडमिशनची प्रक्रिया कंप्लीट करतील. नंतर सुरू होईल दुसरी फेरी. वीस तारखेला आपल्याला दुसऱ्या फेरीसाठीच्या जागा कळतील.
एकवीस ते बावीसपर्यंत आपल्याला ऑप्शन फॉर्म भरायला लागतील. दुसऱ्या फेरीचे ऑप्शन फॉर्म आपण नवीन भरू शकतो किंवा आहे तो एडिट करू शकतो. बेटरमेंटवाल्यांसाठीचा ऑप्शन फॉर्म बेटरमेंट राहील, त्यांना अगोदरच्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज हे सगळ्यात शेवटी ॲटोमॅटिकली येईल आणि त्याच्यावरचे सगळे ऑप्शन हे बेटर ऑप्शन समजल्या जातील. त्यानंतर आपण दुसऱ्या राऊंडच्या वेळेस याबाबत सविस्तर चर्चा आपण करणारच आहोत. तर एकवीस ते बावीस दरम्यान तुम्ही फॉर्म भरले की चोवीसला तुमचा रिझल्ट येईल. पंचवीस ते सव्वीस दरम्यान ज्यांना पहिल्यांदा कॉलेज मिळाले त्यांचं आणि पहिलाच पहिले तीनपैकी त्यांना मिळाले तर अशा लोनचं काय होईल, त्यांची ॲटोफ्रीज होईल. म्हणजे ॲटोफ्रीजवाले आणि परत ज्यांना सेल्फ फ्रीज करायचं असेल सेल्फ फ्रीज करून ते विद्यार्थी पंचवीस ते सत्तावीसद्वारे दिनांकापर्यंत सीट ॲक्सेप्ट करू शकतील आणि पंचवीस ते सव्वीसच्या दरम्यान ते कॉलेजला जाऊन ॲडमिशन घेतील. तिसरी फेरी सुरू होईल सत्तावीसपासून. सत्तावीसला आपल्याला जागा कळतील किती आहेत. अठ्ठावीस ते एकोणतीस तुम्ही ऑप्शन फॉर्म भराल आणि एकतीसला तुमच्या तिसऱ्या फेरीचा रिझल्ट येईल. त्याच्यानंतर पहिल्या सहामध्ये जर कोणाचं लागलं ह्या ऑप्शन या राऊंडमध्ये तर त्यांचा ॲटोफ्रीज होईल. ॲटोफ्रीज आणि सेल्फ फ्रीजवाले स्टुडंट जातील कॉलेजला ॲडमिशनला आणि त्यांची सीट ॲक्सेप्टन्सची प्रक्रिया ते एक ते दोन तारखेदरम्यान करतील आणि एक ते दोन तारखेदरम्यानच ते त्यांची ॲडमिशन प्रक्रियासुद्धा कॉलेजला जाऊन कन्फर्म करतील, जे सेल्फ फ्रीज आणि ॲटोफ्रीजवाले विद्यार्थी असतील त्यांनी. त्याच्यानंतर तीन तारखेला तुमची चौथी फेरी सुरू होईल, तिथं तुम्हाला जागा कळतील तीन तारखेला. चार ते पाचपर्यंत आपण ऑप्शन फॉर्म भरणार आहोत. सात तारखेला आपला रिझल्ट लागेल आणि आठ ते नऊ आता या फेरी शेवटची फेरी असल्यामुळे जे काही मिळेल, ज्यांना मिळेल ते फायनल झालेलं असेल आणि ते घेऊन तुम्हाला कॉलेजला जायचं आहे ॲडमिशनसाठी. आणि आठ ते नऊ दरम्यान तुम्हाला रिपोर्टिंग पण करायचं आहे. हे थोडंसं कंजेस्टेड वाटत असलं तरीसुद्धा कदाचित असं होऊ शकतं एखादा दिवस तुम्हाला रिपोर्टिंगसाठी किंवा जे काही वेळापत्रक मागे पुढे होईल त्याच्यावर आपण नंतर इत्यंभूत चर्चा आपण करणार आहोत. सध्या तरी आपल्यासाठी आठ ते नऊ तारखेपर्यंत चौथी फेरी संपेल. जनरली चौथी फेरी संपली की कॉलेजेस त्यांची सुरू करू शकतील कॉलेजेस. त्याच्यानंतर काय होईल, मॅनेजमेंटचे आणि राहिलेल्या जागा, कॅपच्या राहिलेल्या जागा यांचे ॲडमिशन सुरू होतील सात तारखेपर्यंत. म्हणजे तुमचा राऊंडचा अलोकेशनपर्यंत फॉर्म घेऊ शकतील कॉलेजेस. तुम्ही मॅनेजमेंटसाठी इंटरेस्टेड असाल तर तुम्हाला या पोर्टलवरतीही आणि त्याच्यानंतर तुम्हाला कॉलेजला ॲप्लिकेशन करता येईल. संस्थास्तरीय जागाचे जे प्रवेश आहेत ते दहा ते बाराच्या दरम्यान चालतील. त्याच्यानंतर राहिलेल्या रिक्त जागांचे जे प्रवेश आहेत ते तेरा ते चौदा दरम्यान चालतील, म्हणजे अगेन्स्ट कॅप. आणि तुमची जी एक एक कट ऑफ डेट आपण त्याला म्हणतो, जिथं तुमची पूर्ण फी रिटर्न तुम्हाला मिळेल अशी बारा आठ असेल. म्हणजे बारा आठच्या जर अगोदर तुमचं किंवा बारा आठला जर तुमचं ॲडमिशन झालं तर आणि तुम्ही त्याच्यात त्या काळातच तुम्ही रद्द केलं, म्हणजे त्याच्या अगोदर ॲडमिशन झालं आणि त्या काळात तुम्ही रद्द केलं तर ॲडमिशन कॅन्सल केलं तर तुमचं पूर्ण शुल्क परत मिळेल. त्याच्यानंतर जर तुम्ही केलं, कारण बारा नंतर ॲडमिशन चालू राहणार आहे, ॲडमिशनची तारीख आहे शेवटची चौदा आहे, म्हणजे तेरा चौदा या दोन दिवसात जे ॲडमिशन्स होतील त्यांना फी परत मिळणार नाही. तर अशा विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचं आहे की आपल्यासाठी फी रिटर्नची तारीख आहे ती बारा तारीख आहे आणि त्याच्यानंतरही चौदा तारखेपर्यंत ॲडमिशन चालू राहतील आणि त्या काळात जे लोक ॲडमिशन कॅन्सल करतील अशा लोकांना फी परत भेटणार नाही त्या कॉलेजची. आणि तो विचार तुम्हाला करून मगच ॲडमिशन कॅन्सल करून दुसऱ्या कॉलेजमध्ये तुम्हाला ॲडमिशन घेता येईल. चौदा तारीख हा सर्व प्रकारच्या ॲडमिशनसाठीचा अंतिम दिनांक असेल, ज्याला आपण कट ऑफ डेट म्हणतो. जनरली कॉलेजेस तुमचा चौथा राऊंड संपला की सुरू होतील नऊ नंतर ते पंधरा तारखेच्या आसपास कॉलेजेस सुरू होण्याची शक्यता आहे. बाकीच्या ज्या अटी आणि शर्ती आहेत तुम्ही त्या वाचून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आपलं पूर्ण शेड्यूल बघितलं, टाइम टेबल बघितलं. याच्यामध्ये जो काही बदल होईल तो मी तुम्हाला वेळोवेळी पुरवण्याचा प्रयत्न करेल. तर थांबूया इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.